नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय स्टेट बोर्ड आणि स्टेट बोर्डवरचे जीकेचे लेक्चर आपण बघतोय. आज आपला थोडंसं आधुनिक भारताचा इतिहास जो आहे ना, त्यामधला समतेचा लढा बघायचा आहे. आता तुम्ही म्हणाल परीक्षा कोणत्या? परीक्षा MPSC, परीक्षा TCSच्या, परीक्षा IBPSच्या, म्हणजे सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षांना हा मुद्दा, यावरचे प्रश्न आलेले आहेत. शेवटपर्यंत हे लेक्चर बघा, आपण सविस्तरपणे समतेचा लढा समजून घेणार आहोत. एक एक पॉइंट आपण कव्हर करत या ठिकाणी चाललोय. ही जीकेची सिरीज आहे, ABHYAS Katta application आहे, बी पब्लिकेशन जे आहे, बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे स्टेट बोर्डचं, त्यामधून आपण हे बघतोय. पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, समतेचा लढा म्हणजे काय? आता समता हा शब्द आला म्हणजे तुम्हाला कळालं की अरे हे काय चाललंय. आता यामध्ये काही चळवळी येतील, त्यामधले सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची चळवळ. समतेसाठी चाललंय ना. बंगालमधले शेतकरी काय करतायत? नीळ उत्पादनाची जी सक्ती आहे त्याच्या विरुद्ध कृषी संघटन स्थापन करतायत. आणि हे दीनबंधू मित्र यांचं नीलदर्पण हे गाजलेलं नाटक आहे. हे गाजलं, नीळ उत्पादक शेतकऱ्यांच्या हलाखीची स्थिती यांनी हे केली आणि त्या ठिकाणी याच्यावर अनेक प्रश्न आपल्याला मग विचारले गेले. पुढे बाबा रामचंद्र 1918 आहे, काय करतायत? उत्तर प्रदेशामध्ये शेतकऱ्यांची किसान सभा स्थापन करतायत. बघा बरं, बाबा रामचंद्र. केरळमध्ये मोपला शेतकऱ्यांचा उठाव होतोय. हे या प्रत्येक मुद्द्यावर प्रश्न आलेला आहे. मग आम्हाला ती बघावं लागेल. केरळमधले मोपला शेतकरी, बाबा रामचंद्र यांची किसान सभा, मग सरकार त्याला कसं चिरडून टाकतंय. पुढे मग 1936 मध्ये NG Ranga यांच्या पुढाकाराने अखिल भारतीय किसान सभा कशी स्थापन होते. बघा, अखिल भारतीय किसान सभा नेतृत्व NG Ranga करतायत. स्वामी सहजानंद सरस्वती हे काय करतायत? या सभेचे अध्यक्ष आहे NG रंगांच्या, अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष. 1936 साली महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये फैजपूर, बघा बरं का, फैजपूर या ठिकाणी राष्ट्रीय सभेचं अधिवेशन भरतंय. इथे शेतकरी येत आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या, त्यांच्या समस्यावर उपाय, त्यासाठीच्या संघटना आपल्याला माहीत असल्या पाहिजे. पुढे 1938 ला काय झालं? पूर्व खानदेशामध्ये अतिवृष्टी झाली. सध्या कसं आपण बघतोय ना, ओला दुष्काळ, तसा शेतकऱ्यांची स्थिती हलाखीची झाली. शेतसारा माफ झाला पाहिजे म्हणून साने गुरुजी जागोजागी सभा आणि मिरवणुका घेतात. बघा साने गुरुजींचं कार्य. पुढे कलेक्टर कचेरीवर मोर्चे काढतायत. 1942च्या क्रांती पर्वात शेतकरी मोठ्या संख्येने सामील होत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचं योगदान काय आहे, शेतकऱ्यांचा संघर्ष काय आहे, तो आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पुढे आहे समतेचा लढा. पहिल्या महायुद्धानंतर जे औद्योगिकरण झालंय यामुळे कामगार वर्ग जे आहे ना त्यांची वाढ होते. बघा आता कामगारांच्या काय समस्या आहे, मग त्यासाठी कामगार संघटना पाहिजे. यातून 1920 साली All India Trade Union Congress, जिला आपण आयटक म्हणतोय, त्याची स्थापना आहे. बघा बरं का, कामगारांसंदर्भात कामगारांचा लढा, आयटक तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्यामध्ये नाम जोशी यांचा वाटा तुम्हाला माहीत असला पाहिजे. लाला लजपतराय हे त्याच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते हे माहीत असलंच पाहिजे. यावर प्रश्न आलेले आहेत. मी प्रश्नोत्तराचे सेशन लाईव्ह घेतोय.
तुम्ही ते बघत चला. रेकॉर्डेड सेशन कंटेंटमध्ये अपलोड करतोय, तेही बघत चला. 1958 आहे, 28 आहे, मुंबईतील गिरणी कामगार संघ 6 महिने संप करतोय. ओके, आता पुढे समाजवादी चळवळ राष्ट्रीय सभेशी निगडीत आहे. समाजवादी तरुण आहेत, ते नाशिकच्या तुरुंगामध्ये असताना राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत समाजवादी पक्ष स्थापन करतायत, निर्णय घेतायत. आणि 1934 मध्ये मग हा काँग्रेस समाजवादी पक्ष, काँग्रेसचाच भाग आहे, 34 मध्ये स्थापन होतो आहे. आणि पुढे आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण, मीनू मसानी, डॉक्टर राम मनोहर लोहिया हे नेते. उद्या प्रश्न काय येतो, काँग्रेस समाजवादी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते कोणते, नेते कोणते, त्यास कोणी लीड केलं, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. छोडो भारत जे आंदोलन 1942चं, त्यामध्ये त्या तरुणांचा मोठा सहभाग आपल्याला दिसतोय. पुढे काय, कार्ल मार्क्स आणि त्यांचा साम्यवाद यांचा परिचय भारतीयांना होऊ लागला. आणि लोकमान्य टिळकांनी 1981 मध्ये मार्क्स विषयी लेख सुद्धा लिहिला होता, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे मग मानवेंद्रनाथ रॉय यांचं साम्यवादाशी असलेलं नातं आपल्याला माहिती आहे. MN Roy ते आपल्या घटना समितीचे त्या ठिकाणी हे सुद्धा आहे, ती कल्पना सुचवण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. 1925चा साम्यवादी पक्ष, बघा समाजवाद आणि साम्यवाद दोन वेगवेगळे आहे. समाजवादी पक्षाशी संबंधित नेते वेगळे, इकडे श्रीपाद अमृत डांगे असतील, मुझफ्फर अहमद असेल, केशव निळकंठ जोगळेकर असेल, हे साम्यवादाशी संबंधित आहे. आणि मग यांनी कट केला असा आरोप यांच्यावर झाला, यांना शिक्षा करण्यात आली. मिरत या ठिकाणी हा खटला चालवण्यात आला आणि मग त्याला मिरत कट, मिरत कटाशी संबंधित व्यक्ती, मिरत कटाचं ते वर्ष 1925 आम्हाला माहित असलं पाहिजे. साम्यवादी पक्ष आम्हाला माहित असलं पाहिजे, महत्वाचं आहे. पुढे स्त्रियांनी काय केलं, स्त्रियांनी सुद्धा चळवळी केल्या. स्त्रियांच्या चळवळी पंडित रमाबाई यांनी स्थापन केलेली आर्य महिला समाज असेल, शारदा सदन असेल, या संस्था. बघा आता इथे ना एक कन्फ्युजन तुम्हाला होतं, पंडित रमाबाई आणि रमाबाई रानडे हा गोंधळ करू नका, दोन्हीमध्ये रमाबाई आहे. जिथे पंडित आहे तिथे आर्य महिला समाज येतोय. आर्य पंडित, आर्य असा शब्द थोडासा लक्षात ठेवा. आणि शारदा सदन पंडित रमाबाईंचं आहे. रमाबाई रानडे यांची सेवा सदन आहे. रानडे म्हटलं की सेवा सदन, आर्य आणि शारदा म्हटलं की पंडिता, एवढं लक्षात ठेवा. रानडे आणि पंडिता एवढंच लक्षात ठेवा. रमाबाई कट करा, आपल्या लक्षात ठेवण्यापुरतं, म्हणजे आपलं शॉर्टकट. भारत महिला परिषद 1904ची या जोड्या लावा आले आहे MPSC ला. ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्स 1927ची आहे. हे कार्य राष्ट्रीय पातळीपर्यंत जाते. रखमाबाई जनार्दन सावे भारतामध्ये वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर आहे. बघा बरं का, रखमाबाई सावे वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या डॉक्टर. आता आम्हाला आनंदीबाई जोशी हे नाव सुद्धा माहित असतं. ओके, त्यांचं काय आहे, ते जास्त काळ त्यांना भेटला नाही, पण त्याही पहिल्या महिला डॉक्टर म्हणून त्यांना ओळखतो, परदेशात गेल्या. आता दलितांचं काय, दलितांनी कशा चळवळी केल्या, कोणी त्या ठिकाणी काम केलं त्यांना न्याय मिळावा म्हणून महात्मा ज्योतिराव फुले असेल, नारायण गुरु असेल, यासारखे समाजसुधारक आहेत.
मग त्यांच्यातूनच पुढे मग गोपाळबाबा वलंगकर प्रेरणा घेऊन शिवराम जानबा कांबळे हे सुद्धा काम करतायत अस्पृश्यता निर्मूलनाचं. आता गोपाळबाबा वलंगकर यांचं एक 1888 मध्ये लिहिलं विटाळ विध्वंसन हे पुस्तक जे आहे का ते अस्पृश्यतेचं खंडन करणार, तुम्हाला माहीतच पाहिजे. हा प्रश्न येणार येत राहणार, विटाळ विध्वंसन गोपाळबाबा वलंगकरांचा. आणि शिवराम जानबा कांबळे यांनी जे लिहिलंय सोमवंशी मित्र हे मासिक 1908चं सुरू केलं, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. सोमवंशीय मित्र कोणाचं आहे? हे आहे शिवराम जानबा कांबळे यांचं. आता तमिळनाडूमध्ये पेरियार रामस्वामी यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ सुरू केली. पेरियार रामस्वामी तमिळनाडूशी संबंधित. आणि पुढे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे दलितांच्या प्रगतीसाठी 1906 मधलं डिप्रेस क्लासेस मिशन, अत्यंत महत्वाची संस्था ही आहे. दलितांना न्याय द्यावा त्या अनुषंगाने सुरू केलेली ही संस्था आपल्याला माहीत असली पाहिजे. पुढे राजर्षी शाहू महाराज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यांची पाठराखण करतायत. ब्राह्मणेतर चळवळ जी आहे ती या ठिकाणी सुरू होते. राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरमध्ये आरक्षणाचा जाहीरनामा, बघा हे आरक्षण का आलं? बहुजनांना न्याय देण्यासाठी आलं. रोटीबंदी, बेटीबंदी, व्यवसायबंदी असे 3 निर्बंध जाती व्यवस्थेत होते. 22 फेब्रुवारी 1918ला एक GR निघाला आणि कोल्हापूर सरकारच्या गॅझेटमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध झाला की बलुतेदारी पद्धती नष्ट करण्यात येते आहे. कोणताही व्यवसाय कोणालाही करता येईल, असं नाही की याने हाच व्यवसाय करावा. स्वाभिमानावर आधारलेली चळवळ करणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अधिकृत अभिप्रेत होतं आणि मग त्यांनी 1924ला जुलैमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन त्यांनी केली. हे आपल्याला माहीत असली पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा त्या ठिकाणी त्यांचा नारा होता. पुढे बाबासाहेब बोले यांचं कार्य आपल्याला माहिती आहे का? मुंबई प्रांत विधिमंडळाचे सार्वजनिक पानवठे अस्पृश्यांना खुले करण्याचं विधेयक संमत करून घेत आहेत. त्या काळात ही फार डेरिंगबाज, त्या काळातला हा क्रांतिकारी निर्णय लक्षात ठेवा. तरी दलितांना पानवठे खुले झाले नाहीत म्हणून डॉक्टर आंबेडकर आणि त्यांचे अनुयायी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करतायत. म्हणजे कागदावर झालो पण प्रत्यक्षात त्याच्यातून हा आहे. पुढे मग विषमतेचा पुरस्कार करणारा मनुस्मृती जाळल्या जाते, दहन होत आहे. काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न आहे, सत्याग्रह आहे. त्यामध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी नेतृत्व केलंय. बघा ही कर्मवीर दादासाहेब गायकवाड काळाराम मंदिर प्रवेश नेतृत्व, याचं नेतृत्व ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे दुःखांना वाचा फोडायची डॉक्टर आंबेडकर मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता अशी वृत्तपत्रे सुरू करतायत. वारंवार विचारली गेली ही वृत्तपत्रे आहेत. पुढे स्वतंत्र मजूर पक्षाची ते स्थापना करतायत. कामगारांच्या हितांच्या मागण्या कायदेमंडळात मांडणं ते त्यांनी हे केलंय. दलितांचे प्रश्न मांडायचे म्हणून त्यांनी 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. आणि मग समतेवर आधारलेली आपली व्यवस्था असली पाहिजे, त्यासाठी त्यांनी संविधानामध्ये तरतुदी केल्या. 1956 मध्ये नागपूर येथे मानवतेचा आणि समतेचा पुरस्कार करणाऱ्या बौद्ध धर्माचा स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतायत, हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे.
आता तुम्ही म्हणाल या ठिकाणी हे कोणत्या पुस्तकातून घेतलेलं आहे, तर स्टेट बोर्ड नावाचं पुस्तक आहे डॉक्टर अजित कुमार यांचं. याच्यामध्ये सगळेच विषय आहेत, इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, विज्ञान आहे, सगळं आहे आणि खूप सुटसुटीत दिलेलं आहे. तुम्ही म्हणाले पुस्तक घ्यायचं कसं, तुम्हाला फ्लिपकार्ट अमेझॉनवर बी पब्लिकेशन एवढं जरी टाकलं, स्टेट बोर्ड बी पब्लिकेशन, तरी हे पुस्तक येऊन जाईल, ऑनलाईन घेता येईल किंवा कोणत्याही पुस्तक दुकानावर घेता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे लिंक देतोय, तुम्ही घरपोच बोलवू शकतात. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आपली चालू आहे, नवरात्रीच्या याच्यात तुम्ही घेऊ शकतात. धर्मदाय आयुक्त आहे, महा TETची बॅच चालू आहे, नगर परिषद मनपा भरतीची, ग्रामसेवक भरतीची आणि इतर MPSCच्या वगैरे बॅचेस आहेत. ABHYAS KATTA app आहे, काही अडचण असेल तर नंबर आहे हा, तुम्ही या नंबरला सुद्धा मेसेज करू शकतात आणि आपलं काम सोपं करू शकतात. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.